गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट, कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरासह राज्यभरात येत्या वीस नोव्हेंबर रोजी विधानसभा सार्वत्रिक निवडणुका होणार आहेत. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोल्हापूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी अमोल येडगे, पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित आणि आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी इचलकरंजी शहरातील विविध भागामध्ये जाऊन नागरिकांमध्ये मतदानाबाबत जनजागृती करण्याचं अभियान राबवलं. इचलकरंजी शहरातील मुख्य चौक, बाजारपेठा, सार्वजनिक ठिकाणी अधिकाऱ्यांनी भेट देऊन उपस्थित राहून नागरिकांना मतदानाचे महत्त्व पटवून दिलं. यामध्ये विशेषतः युवा मतदारांना सहभागी होण्यासाठी प्रोत्साहित करण्यात आलं. मतदानाच्या प्रक्रियेत प्रत्येक नागरिकाचा सहभाग अत्यावश्यक असून त्यासाठी मतदानाचा हक्क बजावणे किती आवश्यक आहे हे अधिकारी वर्गाने समजावून सांगितलं. या जनजागृती मोहिमेतून अधिक प्रभावी परिणाम साधण्यासाठी पथनाट्याचा वापर करण्यात आला. सामाजिक कार्यकर्ते आणि कलाकारांच्या माध्यमातून मतदान प्रक्रियेवरील विविध पथनाट्ये सादर करण्यात आली. या पथनाट्यांमधून मतदान न केल्यास होणारे परिणाम, याची सामाजिक जबाबदारी याबाबतचे संदेश नागरिकांपर्यंत पोहोचवले गेले. मतदान दिवसाच्या अगोदर नागरिकांमध्ये जागरूकता निर्माण व्हावी, त्यांना मतदानाबाबत सकारात्मक दृष्टिकोन मिळावा हे या अभियानाचं मुख्य उद्दिष्ट आहे. निवडणूक आयोगाच्या वतीने अधिकाधिक नागरिकांनी मतदानाचा हक्क बजावावा यासाठी अशी जनजागृती कार्यक्रमाची आखणी केली जाते. यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे, कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, आयुक्त ओमप्रकाश दिवटे, डीवायएसपी समीरसिंह साळवे, उपायुक्त संजय काटकर, पोलीस निरीक्षक प्रवीण खानापुरे, सचिन पाटील यांच्यासह नागरिक व अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी आपल्या जिल्ह्यामध्ये विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसचं मतदान होणार आहे. मी आणि जिल्ह्याचे जिल्हा पोलीस अधीक्षक साहेब आम्ही जिल्हाभरामध्ये स्ट्रॉंग रूम असेल, काउंटिंग सेंटर असेल, बाकीची मतदानाच्या अनुषंगाने झालेली तयारी असेल त्याची सर्व पाहणी करतो आहे. आमचं सर्व कोल्हापूरवासियांना नम्र आव्हान आहे की वीस नोव्हेंबरला मतदान आहे. मतदानाच्या अनुषंगाने सर्व तयारी प्रशासनाची पूर्ण झालेली आहे. तर मतदारांनी मतदान केंद्रावरती यावं, शंभर टक्के मतदारांनी मतदान करावं आणि जिल्ह्याची मतदानाची टक्केवारी नेहमी जी राज्यामध्ये अग्रेसर राहते ती यावेळीसुद्धा अग्रेसर ठेवण्यामध्ये आणि लोकशाहीचा हक्क बजावण्यामध्ये सर्वांनी पुढाकार घ्यावा. धन्यवाद.